mahayuti ला जे यश मिळालेलं आहे ते खरं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षामध्ये जे काही काम या राज्यामध्ये सरकारनं करून दाखवलेलं आहे आणि खास करून राज्यातल्या 3 करोड लाडक्या बहिणींनी या ठिकाणी 200च्या वरती जो आकडा आपल्याला जाताना दिसतोय, या भरभरून प्रतिसाद किंवा प्रेम या बहिणीने आम्हाला दिलेला आहे.
कोल्हापूरकरांना काय सांगाल तुम्ही या विजयाचा?
कोल्हापूरकरांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. माझ्यावर अनेक आरोप, टीका टिप्पणी अगदी खालच्या दर्जाला जाऊन करण्याचा माझ्या विरोधकांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे निवडणूक ही विकासावर लढायची असती, विरोधकांच्याकडे विकासासारखं बोलण्याचं काहीच नव्हतं आणि माझ्यावर 1-2 वेळा हल्ला करण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला, तरी देखील मतदारांनी त्यांना जुमानलं नाही. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी कोल्हापुरात महायुतीचं पर्व सुरू होईल आणि निश्चितपणे मी आपल्याला खात्रीशीर सांगतो की पुढच्या काळात कोल्हापूर महानगरपालिका ही या महायुतीच्या ताब्यात असेल. या.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.